नमस्कार. तर आज आपण छोट्या कारळ्याची चटणी करणार आहे. तर अगदी चविष्ट लागते खायला ही कारळ्याची छोट्या कारळ्याची चटणी. तर याला स्वच्छ नीट करून घेतलंय. त्यासाठी लागणारे साहित्य हे मोठं मीठ आहे, लसूण आहे, हे लाल तिखट आहे. तर आता काय करायचं, आपण तवा ठेवला तर कारळ्याला चांगला असं छान भाजून घ्यायचं. तवा आपला तापला आणि मी लोखंडी तव्यावरच भाजायला लागले, कारण काय छान लागते. छान असं भाजून घ्यायचं. आजकाल ते कारळ्याची चटणी तर कुणाच्या करू पण शकत नाही, ते पोरं पण खात नाही ते. आपल्या लहानपणी नेहमी घरात राहत होते, आजी ते करत होते, पण आता सगळंच विसरले. आपल्या जिभेवरच्या सुद्धा स्वाद हे कारळ्याच्या चटणीचा विसरून गेल्याने झाले. कारळ्याची चटणी, जवसाची चटणी सगळंच विसरल्याने झाले. असं छान भाजून घ्यायचं ते. नवीन नवीनच काय पण पदार्थ आले ना तीच चालू केलं. बाकीचे जुने पदार्थ तर असेच महाग पडायला लागले. छान भाजले की असं छान खमंग वास सुटते. बारीक गॅस करून असं चांगलं फुटतीचं भाजून घ्यायचं. आपलं चटणी खमंग लागते. तर छान आहे आपलं भाजलं. तर आता गॅस बंद करून घ्यायचा. तर आपलं छान असं भाजलं तर आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे थंड होण्यासाठी ठेवायचं. आणि तोंडाची चव वाढवणारी ह्या चटणी मस्त ज्वारीच्या भाकरीवर चटणी लागते खायला. तर आपले कारळे थंड झाले तर मिक्सरमध्ये टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात लाल मिरची आहे, तुमचं तिखट जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, खडा मीठ याची चव छान लागते. 10-12 लसणाच्या पाकळ्या मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. तर मस्त झाले आपली कारळ्याची चटणी. तर ह्याला पाटीमध्ये काढून घेऊ.
तर आपली तयार आहे कारळ्याची चटणी. अगदी तोंडाला चव येणारी आहे. मुलं सुद्धा आवडीनं खातात चपाती बरोबर. अशी ह्या चटणी जास्त तिखट बी नाही, लई सपक बी नाही करायची. छान लागते कारळ्याची चटणी.